एक मोठी बातमी, मविआच्या शिष्टमंडळात harshvardhan sakpal यांची अनुपस्थिती आहे. मनसेच्या एंट्रीनं congress नाराज असल्याच्या चर्चा त्यामुळे सुरू झाल्यात. harshvardhan sakpal आज दिल्ली दौऱ्यावर आहेत. निवडणूक आयोगाच्या भेटीदरम्यान ते उपस्थित राहणार नाहीयेत. अनेक काँग्रेसचे नेते हे मुंबई बाहेर असल्यानं काँग्रेसचे मोजकेच नेते सहभागी होणार आहेत. खासदार वर्षा गायकवाड, बाळासाहेब थोरात हे शिष्टमंडळामध्ये सहभागी असणार आहेत. सगळ्या नेत्यांचं शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहे. त्याच्याविषयीची बातमी. सपकाळ मात्र उपस्थित नसणार आहेत. आपण अधिक बोलूया आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे पाटील यांच्याशी. सुस्मिता, काय अधिक माहिती? मनसेची एंट्री होतीये म्हटल्यावर सपकाळ गायब झाले का?
खरं तर ज्या पद्धतीच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांमध्ये सुरू आहे, संजय राऊतांनी सुद्धा सुतोवाच केलेलं होतं की मनसे ही मविआमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक आहे, परंतु आता ज्या पद्धतीची माहिती समोर येते, कालपर्यंत जी congress वोट चोरीबद्दल अतिशय आग्रही भूमिका घेत होती त्याच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे या शिष्टमंडळामध्ये सहभागी नसणार आहेत. राज्याच्या इतर अनेक महत्त्वाच्या नेत्यांना आमंत्रण केलेली आहेत, परंतु अनेक नेते हे मुंबईत उपस्थित नसल्यामुळे सुद्धा मोठ्या संख्येनं काँग्रेसचे नेते हे अनुपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे harshvardhan sakpal यांनी वारंवार पत्रकार परिषदेतनं अशा पद्धतीनं वोट चोरी होत असल्याचं अगदी राजुराचं प्रकरण सुद्धा लावून धरलेलं होतं आणि कुठेतरी मनसेची अर्थात raj thackeray ची एंट्री होत असल्यामुळे काँग्रेसनं एक्झिट घेण्याचा निर्णय घेतलाय का अशा पद्धतीची चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये होते आहे. काँग्रेसला मनसेसोबत जुळवून घेताना अनेक अडचणी आहेत आणि त्याचीच कुठेतरी ही सुरुवात म्हणावी लागेल. ज्या पद्धतीची माहिती मिळते त्यामध्ये वर्षा गायकवाड आणि बाळासाहेब थोरात यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. मत चोरीबाबत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी सुद्धा वारंवार जनतेसमोर जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि आज शिष्टमंडळामध्ये केवळ काँग्रेसचे दोन मुख्य नेते म्हणून बाळासाहेब थोरात आणि वर्षा गायकवाड ह्या सहभागी होणार आहेत. मुख्य म्हणजे अध्यक्षांनी यामध्ये भूमिका घेणं अपेक्षित होतं, पत्रकार परिषदेमध्ये सहभागी होणं अपेक्षित होतं, ते मात्र होताना दिसत नाहीये.
नक्की नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.